आता पिंपळगाव बसवंत शहरात सौभाग्य मंगल कार्यालयामध्ये मान्सून धमाका ऑफर सुरू होतीये. खादी, हँडलूम, हँडक्राफ्ट भव्य प्रदर्शन आणि विक्री महोत्सव. इथे आपल्याला मिळेल एकशे वीस रुपयात साडी, दोनशे रुपयात खादी शर्ट, अडीचशे रुपयात ब्रँडेड टी शर्ट्स, पाचशे रुपयात दोन खादी कुर्ती, अडीचशे रुपयांमध्ये फॅन्सी कुर्ती, शंभर रुपयात तीन पायपुसणी, तसेच वेगवेगळ्या प्रकारचे किड्स वेअर आणि लेडीज वेअर सुद्धा. घरगुती किचनच्या उपयोगाच्या सर्व वस्तू, तसेच हरियाणा handloom sofa cover, cushion cover, load cover, teapoy, आसनपट्टी, पडदे, अजून बरंच काही उपलब्ध. तर मग एकदा नक्कीच येऊन खात्री करा. वीस जुलैपासून सेल सुरू. पत्ता: सौभाग्य मंगल कार्यालय, चिंचखेड रोड, पिंपळगाव बसवंत. दिवसेंदिवस सीएनजीचा वापर वाढत असतानाच वाहन क्षेत्रातील प्रसिद्ध कंपनी बजाजनं सीएनजीवर चालणारी पहिली बाईक लॉन्च केली आहे. पिंपळगाव बसवंत येथील महामार्गावर असणाऱ्या बजाज शोरूममध्ये सोमवारी सायंकाळी बजाज कंपनीनं लॉन्च केलेल्या पहिल्या सीएनजी बाईकचा लॉन्चिंग सोहळा संपन्न झाला. बजाज कंपनीने या सीएनजी बाईकला फ्रीडम असं नाव दिलं असून पिंपळगावचे सरपंच भास्करराव बनकर, उपसरपंच विनायक खोडे, पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी, भाजपचे नेते बापूसाहेब पाटील, बजाज शोरूमचे राहुल लुटे, अक्षय जोशी, कौस्तुभ तळेकर, आरिफ काजी आदी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये बजाज फ्रीडम या सीएनजी बाईकचं लॉन्चिंग पार पडलं. बजाज कंपनीनं लॉन्च केलेल्या फ्रीडम वन ट्वेंटी फाईव्ह या बाईकमध्ये प्रामुख्यानं ग्राहकांना कंपनीनं एकशे पंचवीस सी सी क्षमतेचं पेट्रोल इंजिन दिलंय. हे इंजिन बाईकला नऊ पूर्णांक पाच पी एसची पॉवर आणि नऊ पूर्णांक सात एन एमचा टार्क जनरेट करते. यामध्ये कंपनीनं दोन लिटरचे पेट्रोल फ्युल टँक आणि दोन किलोग्रॅमची सी एन जी टँक दिली आहे. तसेच या बाईकची कंपनीनं अनेकदा टेस्टिंग करून पूर्णपणे सुरक्षित बाईक तयार केली आहे. बजाज फ्रीडम लॉन्चिंग प्रसंगी परिसरातील ग्राहकांनी मोठ्या प्रमाणात बुकिंग सुरू केलं असून सुरुवातीला लॉन्चिंगचं औचित्य साधून उपस्थित मान्यवरांच्या हस्ते ग्राहकांना गाडीची चावी देऊन अकरा बजाज फ्रीडम बाईकचं वितरण करण्यात आलं. सीएनजीच्या एका किलोमध्ये ही बाईक एकशे वीसचं ॲव्हरेज देत असल्यानं मोठ्या प्रमाणावर ग्राहक या बाईकला पसंती देतात. दरम्यान यावेळी उपस्थित ग्राहकांना कंपनीचे वितरक राहुल लांडे यांनी आणि कंपनीचे सेल्समन यांनी नव्यानं लॉन्च झालेल्या बाईक संदर्भात माहिती दिली. यावेळी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शौर्य बजाजमध्ये सर्वप्रथम मी सर्वांचे स्वागत करत आहे आणि गाडीबद्दल बेसिक माहिती परत तुम्हाला एकदा रिव्हिजन करतो मी. ही गाडी जी आहे ही लॉंग सीटमध्ये गाडी काढली आणि ही जगातली सर्वात पहिली सीएनजी बाईक आहे. म्हणजे आतापर्यंत आपण फोर व्हीलरमध्ये, थ्री व्हीलरमध्ये आणि बसेस बघितले होते सीएनजी. इको फ्रेंडली गाडी म्हणून या गाडीची ओळख आहे की ज्याचे प्रदूषण खूप कमी प्रमाणामध्ये होते. आणि ह्या गाडीची खासियत ही सांगताना आनंद होतो आम्हाला की या गाडीमध्ये ही सर्वसामान्यांसाठी बनवलेली गाडी आहे. पंच्याण्णव हजाराची एक शोरूम प्राइस पासून ही गाडी स्टार्ट होते. या मॉडेलमध्ये तीन मॉडेल तीन व्हेरियंट आहे या मॉडेलमध्ये, म्हणजे गाडीमध्ये एक डिस्क ब्रेकचं व्हेरियंट येतं जे हाय लेवलचं व्हेरियंट जे आपल्या समोर आता दिसत आहे. याच्यामध्ये नॉन डिस्क ब्रेकचं पण येतं, ते पंच्याण्णव हजारपासून पुढे सुरुवात होते. याच्यामध्ये तीन कलर्स मेजर आपल्याकडे भेटणार आहेत जे आपल्या बॅनर्सवर आता दिसत आहे. अं, इथे रेड कलर एक येतो जो पुढे एंट्री गेटला लावलेला आहे. नंतर एक ब्लॅक कलर आहे आणि ब्ल्यू कलर आहे जो सर्वांच्या येणे येतो, म्हणजे सर्वांना असं आवडेल असे कलर्स आणि फीचर्स स्टाईल्स दिले आहे. तुम्ही जर बघितलं तर गाडीचा पूर्ण स्पोर्ट लुक दिलेला आहे जो आतापर्यंत आपण कोणत्या गाड्यांमध्ये बघितला नाही. आणि हिची जी चेसी दिली आहे ती केटीएम ची चेसी आहे, म्हणजे कमी किमतीमध्ये तुम्हाला हाय स्पोर्ट बाईकचे जे फील आहे ते पूर्ण भेटणार आहे. म्हणजे केटीएम ची प्राइस जर आपण बघितली तर हाय लेवलमध्ये आहे आणि त्या सगळ्या प्राइसमध्ये आपल्याला जे फील्स मिळत आहे ते या गाडीमध्ये मिळत आहे, कारण त्याची फ्रेम आपली चेसी जी आहे ती केटीएम ला वापरण्यात जाणारी चेसी आहे. अजून दुसरी गोष्ट सांगण्यात येते अशी, ही गाडी आपल्याला पेट्रोल गाडीपेक्षा जास्त मायलेज देणार आहे. ते कसं ते ते सांगतो तुम्हाला मी. सीएनजी ची टाकी जी आहे ती दोन केजीची आहे, म्हणजे आपल्याला दोन किलो त्याच्यामध्ये सीएनजी बसणार आणि दोन लिटरचं पेट्रोलचं रिझर्व आहे. म्हणजे आपण जर बघितलं तर ही गाडी फुल जर केली आपण तर तीनशे तीस किलोमीटर जाणार आहे. आणि तुम्हाला तर सर्वांना माहिती आहे पेट्रोलचे रेट काय आहे. जर एकशे पंचवीस सीसी गाडी जर कोणी आपण विकत घेतली तर तिचा नॉर्मल तर ॲव्हरेज साठ ते पासष्टच राहतं, बरोबर. पण आपण जर सीएनजी भरला, तिची किंमत आता जर विचार केली आपल्याकडे कदाचित सत्याऐंशी रुपये काहीतरी चालू आहे, सत्याऐंशी का अठ्ठ्याऐंशी रुपये सीएनजी चालू आहे. तर एकदा सीएनजी तुम्ही जर सत्याऐंशी रुपयाचा फुल केला तर एक केजी मध्ये ती शंभर किलोमीटर जाणार आहे, म्हणजे आपल्या तिथं पैशांची बचत होणार आहे. सर्वात पहिले म्हणजे दोन केजी मध्ये ती दोनशे किलो जाणार, दोन दोनशे आपल्या किलोमीटर जाणार आहे. आणि पासष्टचा आपण ॲव्हरेजचं सरासरी पकडू पेट्रोलचं एकशे पंचवीसला, तर ही गाडी आपल्याला एकशे पंचवीसला दिली तर ती एक पासष्ट आणि पासष्ट किती होतं आपले, तर आपली ती परत जाणार एकशे तीस, तीनशे तीस किलोमीटर दोन्ही मिळून. म्हणून आपल्याला ह्याच्यामध्ये बचत खूप आहे. आणि नॉर्मल तर बघतो आपण तर जे कस्टमर्स वर्ग असतात ते काहीतरी कामासाठी, बिझनेससाठी किंवा ओला, म्हणजे आपण जर बघितलं तुम्ही तर कुरिअरवाले लोक असतात, जे दूधवाले लोक असतात, दूध वगैरे वाहतात वगैरे सगळ्या गोष्टी असतात ना, तर त्यांना लॉंग सीटसाठी इथं क्लिप पण दिलेलं आहे, म्हणजे ते काही वस्तू मटेरियल इथं कॅरी पण करू शकता, बरोबर. आणि ही गाडी एवढी सुरक्षित आहे की पेट्रोलच्या तुलनेमध्ये सीएनजी खूप कमी प्रमाणात जळतो, त्यामुळे याला लिकेजेस नाहीये. याच्या नऊ वेगवेगळ्या टेस्ट केलेल्या आहे.
या टोटल टेस्ट केल्या की जेणेकरून त्याचे ब्लास्ट होतो का काय, त्याच्यापेक्षा जाळ नेलेला त्यांनी, गाडी ट्रक चालवून बघितली त्या गाडीवर. तुम्हाला पाहिजे तो व्हिडिओ मी आमचे स्टाफ सगळे तुम्हाला दाखवतील, ते व्हिडिओज आहे मोबाईलमध्ये, तुम्ही बघा की पूर्ण स्टेप्समध्ये ते सर्व्हाइव्ह करते ती गाडी. आणि ही गाडी सिक्युअर आहे, म्हणजे जर कोणाच्या मनामध्ये असेल की गाडीचं सी एन जी घेऊन आपण फिरतोय, काही प्रॉब्लेम वगैरे असेल तर कंपनीने खूप म्हणजे पाच वर्षापासून याच्यावर टेस्टिंग चालू होती. वेगवेगळ्या वातावरणामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी गाडी सगळी नेली त्यांनी आणि पूर्ण टेस्ट केली. आणि त्यानंतर आणि गाडीमध्ये अजून जर बघितला तर एकशे पंचवीस सी सी मध्ये तुम्हाला एवढं मायलेज मिळतंय दोनशेचं, म्हणजे गाडी सर्वांसाठी किफायतशीर आहे जी आपण वापरू शकतो.
शौर्य बजाज शोरूम, या शोरूममध्ये भारतामध्ये प्रथमच ज्या कंपनीने हा बहुमान मिळवला आहे त्या बजाज कंपनीची ही सी एन जी बाईक. आपण सर्व माहिती ऐकत असताना आम्ही जरा बारकाईनं बघत होतो की या गाडी गाडीचे वैशिष्ट्य काय काय आहे, ती किफायतशीर पडणार आहे, तिचं मेंटेनन्स किंवा तिचं ॲव्हरेज किंवा तिला लागणारं इंधन किंवा तिला लागणारं सी एन जी, हा सर्व विचार केला तर सर्वसामान्य कुटुंबाला तर सर्वसामान्य व्यक्तीला परवडणारी ही बाईक आहे. आणि बजाज हा ब्रँड आहे आणि बजाजचे आपण अनेक प्रोडक्ट पाहिलेले, सगळे एक नंबर असतात. शेवटी कंपनी ब्रँडेड असल्यामुळे आज पिंपळगाव शहरामध्ये ही गाडी लॉन्च करण्याची संधी तिवारी साहेब आहे, बापू पाटील आहे, आमचे विनायकराव आहे, कौस्तुभ तळेकर आहे, अक्षय जोशी आहे, आरिफभाई काजी आहे, आमचे पत्रकार मित्र आहे आणि राहुलजी आहे, आपण यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये ही गाडी लॉन्च झालेली आहे. आणि जे काही नवीन तुम्ही अकरा लोक ती गाडी घेत आहात, तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. परंतु गाडी चालवताना आपण काळजी घेतली पाहिजे, वय स्पीडवर मर्यादा ठेवली पाहिजे. आता काय असतं समजा माहिती आहे का, आपण आपल्या गाडीला दोनशे चाळीस, समजा माझी गाडी आहे, समजा माझी मर्सिडीज बेन्स आहे, तिला दोनशे चाळीस तिला टॉपवर नेऊ शकतो. पण नियम काय सांगतो, तुम्ही आठ ऐंशीच्या पुढे जायचं नाही. ऐंशीच्या पुढे गेलो, कॅमेऱ्यात कॅच झालो, दोन हजार रुपये फाईन. म्हणजे कधी माझ्यासारख्याला प्रश्न पडतो की जर तुम्ही मर्सिडीजचा दोनशे चाळीस ठेवलेला आहे, मग ऐंशीला का तुम्ही आम्हाला दंड भरताय साहेब, ही ही शोकांतिका आहे. तर याच्या बाबतीत बी काहीतरी नियम बदलले पाहिजे साहेब, याच्या बाबतीत, वाहनांच्या बाबतीत. पण ही चांगली मजबूत बाईक आहे, हिला चासी पण आहे आणि मजबूत गाडी निश्चितच. या सगळ्या अकरा माझ्या सहकारी मित्रांना मी धन्यवाद देईन की आपण आजच्या या मुहूर्तावर, खरं तर आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला फार अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि या श्रावण महिन्यामध्ये आणि श्रावण महिन्याची सुरुवात सोमवारपासून झालेली आहे आणि तो तुम्ही तो दिवस निवडला आणि त्या दिवसाचं औचित्य साधून या अकरा लोकांना आपण गाडी वितरित करतात. त्या अकरा लोकांना मी धन्यवाद देईल आणि निश्चित आपण जास्तीत जास्त तुम्हाला कस्टमर मिळो आणि तुमचा जास्तीत जास्त व्यवसाय हो अशी मी सर्वांच्या वतीने आपल्या शौर्य बजाज शोरूमला शुभेच्छा देतो. आणि आम्हाला इथे बोलवलं, आमचा सन्मान केला व आमच्या सर्वांच्या हस्ते या गाडीचं लॉन्चिंग केलं, त्याबद्दल आपणा सर्वांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Baswant N H three digital, Pimpalgaon.